आज गुढीपाडवा आहे आणि हिंदू नववर्षानिमित्त आता राज्यभरात उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्यात जातोय. ठाण्यात मुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः शोभायात्रेत आता सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. तर गुढीपाडव्याला मराठी संस्कृती दिमाखात मिरवण्याची आपली शतकांची परंपरा आहे आणि पारंपरिक वेशभूषा, चित्ररथ, सामाजिक संदेश, मातीतील कसरती यांची ओळख करून देणाऱ्या शोभायात्रांमध्ये सहभागी होऊन तरुणाई आपली नाळ या परंपरांशी जोडून ठेवत असतात. तर गुढीपाडव्याला आता सध्या राज्यभरात उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. ठिकठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde इथे पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय ही दृश्य जी पहाटेपासूनच आता या उत्साहाला सुरुवात झालेली आहे. तर राज्यभरात गुढीपाडवा साजरा होतोय. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी शोभायात्रांचं आयोजन केलं जात आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे आता ठाण्यातली ही दृश्य. ठाण्यात जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा असं म्हणत आता उत्साह शिगेला जाऊन पोहोचलेला आहे. स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde इथे उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर पहाटेपासूनच आता ठाण्यात या सणाची लगबग सध्या सुरू झालेली आहे. आता थोड्याच वेळात या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये ढोल ताशाचा गजर, लेझिम पथक आणि त्यासोबतच पारंपरिक पेहरावात तरुण वर्ग सहभागी होतील आणि ही शोभायात्रा खास असण्यामागे अनेक कारणं असतात. कारण तरुणाई असो किंवा अगदी लहानांपासून असो किंवा वृद्धांपर्यंत असो, हे सगळेच या सगळ्याच वयोगटातील जे लोक आहेत ते इथे उत्साहात सहभागी होताना दिसतात. ठाण्यातील गुढीपाडवा शोभायात्रेत शिंदेंनी सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचबरोबर आता सध्या आपण पाहतोय लेझिम पथक तयार आहेत, सज्ज आहे, ढोल ताशा पथक रेडी आहे आणि या नववर्षाचं स्वागत अगदी दिमाखात केलं जात आहे. आपण ही दृश्य पाहतोय ठाण्यातली. ठाण्यात अगदी पारंपरिक वेशभूषेत नागरिक सहभागी झालेले आहेत आणि त्याचबरोबर स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde या ठाण्यातील शोभायात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. अगदी पारंपरिक वेशभूषेत महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येनं याच दिवशी घराबाहेर पडतो आणि अगदी पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेत सहभागी होतं. हा जो आनंदाचा क्षण असतो तो अनुभवण्यासाठी प्रत्येक वयोगटातील व्यक्ती हा घराबाहेर पडतो आणि अगदी पहिल्यापासूनच या दिवसाची वाट पाहिली जाते, या दिवसाचं दिवसाची तयारी केली जाते.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, सध्या ठाण्यातली ही दृश्य आपण Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर पाहतोय. स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे शोभायात्रेत सहभागी झालेले आहेत. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाण्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून ही जी शोभायात्रा आहे, या शोभायात्रेचं आयोजन जे पुरातन मंदिर आहे कोपिनेश्वर महादेव मंदिर, या मंदिराच्या न्यासातर्फे काढण्यात येते आणि दरवर्षीच उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते या शोभायात्रेमध्ये स्वतः सहभागी झालेले पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे ठाण्यातलेच विविध विभागातील जे नागरिक आहेत, म्हणजे लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच जण या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात. सर्वच जण पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्याला दिसून येत आहेत आणि एकंदरीतच मोठी अशी ही शोभायात्रा आहे. यंदाचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि त्यामुळेच सायकल रॅली असेल, निसर्ग पर्यावरण प्रेमी सायकल रॅलीच्या माध्यमातून या संपूर्ण शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात.
जी
तर ठाण्यातील विविध जे कलाकार आहेत ते देखील या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत या शोभायात्रेमध्ये आपल्याला ठाणेकरांसोबत चालताना पाहायला मिळतात.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय ठाण्यातली ही दृश्य अगदी कुणाल भोईटे यांनी म्हटल्याप्रमाणे अगदी लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील तरुण तरुणाई, व्यक्ती, नागरिक हे या शोभायात्रेत सहभागी होतात. ठाण्यातील हे शोभायात्रेचं पंचवीसावं वर्ष आहे आणि अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, या शोभायात्रेच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दरवर्षी इथे उपस्थित असतात. तर राज्यभरात आता शोभायात्रा काढली जाईल आणि या शोभायात्रात चित्ररथ हे पाहण्यासारखे असतात. पर्यावरण रक्षणाचा विचार करून ही प्रतिकृती यावर्षी कागदाचा वापर करून बनवण्यात येते आणि दरवर्षी या चित्ररथाच्या माध्यमातून काही ना काही संदेश दिला जातो.